नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी उसळ. तर हे बघा, उसळ बनवण्यासाठी इथे मी कडधान्य घेतली आहेत. इथे मी छोले घेतलेले आहेत, वाटाणा आणि चणे घेतलेले आहेत. तर आपण हे पहिलं शिजून घेणार आहोत. तर हे मी रात्री भिजत ठेवलेले आणि आज आपण आता ते बनवणार आहोत. त्यासाठी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत पाणी, थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे आपल्याला, आणि थोडीशी हळद. आता हे आपण शिजून घेणार आहोत. तर हे बघा, इथे आपले हे दाणे व्यवस्थित असे शिजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. तर आपण इथे भांडं गरम करत ठेवलं आहे. आता आपण यात टाकणार आहोत अर्धा चमचे मोहरी. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. अर्धा चमचे जिरं, थोडंसं हिंग. इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदे कट करून घेतले, ते आपण टाकणार आहोत. कढीपत्ता, आणि इथे मी सात मिरच्या घेतलेल्या आहेत, या खूप तिखट आहेत, त्यात मी सातच घेतलेल्या आहेत. आता मी ठेचा बनवला आहे. आज आपण झणझणीत अशी उसळ बनवणार आहोत. मिरची अशी उसळ खूप छान लागते. तर हे बघा, इथे आपला कांदा हा व्यवस्थित असा शिजला आहे. आता आता याच्यामध्ये टाकणार आहोत आपण आपण मगाशी हळद टाकलेली आहे उकडताना, मग थोडीशी हळद. नंतर इथे आपण अर्धा चमचे गरम मसाला टाकणार आहोत. हे आपण मिक्स करून घेऊया. हे आता आपलं झालेलं आहे. आता आपण याच्यात टाकणार आहोत हे उकडलेले दाणे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दाण्यांमध्ये आपण मीठ टाकलेलाच आहे. आता आपण एकदम थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. तुम्ही टेस्ट करून टाकला तरी चालणार आहे. बघा, झाकण ठेवून आपण दोन मिनटं ठेवणार आहोत. तर इथे आपले दोन मिनटं झालेले आहेत. आपण आता काढून घेऊया.
हे बघा, खूप छान दिसते आपली उसळ. आता मी इथे कोथिंबीर आणि खोबऱ्याचं वाटण करून घेतलेलं आहे. ओलं खोबरं घेतले, ते आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे आपण मिक्स करूया. आता आपण खोबरं टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपण एखाद मिनिट फक्त आपण ठेवणार आहोत आणि मग आपण काढून घेणार आहोत. तर इथे आपली ही झणझणीत उसळ आता तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. तर इथे आपली झणझणीत उसळ तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान दिसते आणि तितकी टेस्टी लागते आणि त्याच्यासोबत गरमागरम पुरी. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.